संभाजी ब्रिगेडचे महानगरप्रमुख प्रफुलजी वाघ यतीनजी रोटे पाटील मांदारजी धिवरे मुश्ताकबाई लालू बंटी कराटे यांचा चेहरा डोळ्यासमोर दिसतो अतिशय सरळ आणि साधा उमेदवार संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून या अगोदरच त्यांचा प्रयत्न व इतर चौक सभा देण्यात येणार आहे तसेच आम्ही आमचे जेवढे आप्त स्वखी आहे जे नाशिक लोकसभा मतदारसंघात येतात ऑलरेडी निवडणुकीत सक्रिय सहभाग घेणार आहे आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून नाशिक लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना आम्ही कळकळीची विनंती करतो की आपण सांगितलं आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित आमचे मार्गदर्शक शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर महानगरप्रमुख विलास भाऊ शिंदे आमचे मार्गदर्शक कोंडाजी मामा आव्हाड आकाशजी झाजेड हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत आज खऱ्या अर्थानं जमिनीवरचा नेता म्हणून राजाभाऊ वाजेंकडा आम्ही सर्वजण बघतो आहोत संभाजी ब्रिगेड आणि शिवसेनेची अलायन्स आहे एक वैचारिक जडणघडण आणि शिवसेनेची आणि संभाजी ब्रिगेडची राहिलेली आहे जिजाऊ शिवराय फुलेशाहू आंबेडकर आणि प्रबोधनकारांचा विचार घेऊन गेली तीस वर्ष संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून प्रबोधनाचं सत्र या ठिकाणी चालवलं गेलंय नेहमीच आम्हाला सुधाकर भाऊंचं मार्गदर्शन त्या ठिकाणी असतं राजाभाऊ भाऊ वाजेंना आम्ही त्र्यंबकेश्वर मध्ये भाऊ या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्र्यंबकेश्वर मध्ये ज्या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या चार जिल्हा ग्रामपंचायती निवडून आलेल्या आहेत त्या चारही ग्रामपंचायतीच्या बैठका आमच्या पार पडल्या इथून पुढे या वॉशिंग मशीनला म्हणजेच या तानाशहाला हिटलरला हद्दपार करण्याकरिता संभाजी ब्रिगेड पूर्ण ताकदिनिशी महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी ताकदीनं उभी राहणार आहे याकरता हा पाठिंबा दर्शवण्याकरिता शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आम्ही सर्व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की ही प्रबोधनाची चळवळ चालवताना आपल्याला कुठेतरी लोकशाही वाचवण्याकरिता संविधान वाचवण्याकरिता आपल्याला राजाभाऊ वाजेंच्या मागे ताकदीनं उभे राहण्याकरिता संभाजी ब्रिगेड पूर्ण ताकदीनिशी शिवसेनेच्या उमेदवाराच्या त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या पूर्ण महाराष्ट्रभर जिथे जिथे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणार आहे आम्ही चौक सभा आठवडे आठवडे बाजार बाजार ज्या ज्या ठिकाणी भरतात संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी कार्यकर्ते स्वतः जाऊन स्वतः वन टू वन चर्चा करून तिथल्या स्थानिक लोकांशी चर्चा करून तिथं मतदान आपला विजय तर निश्चित झालेला आहे पण लीड साठी आम्ही सर्व आपल्याकडे प्रयत्न करणार आहोत राजा भाऊ वाजेंना प्रचंड बहुमतानं आपण सर्वांनी मिळून निवडून आणायचं हे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आपल्या सर्वांना आश्वस्त करतो थांबतो जय जिजाऊ जय शिवराय जय भीम जय महाराष्ट्र